काय केतन, कसं चाललंय तुझं कॉलेज?
अरे एक नंबर. तुझं कसं चाललंय जॉब?
आणि माझं पण ठीक चाललंय.
हो.
भरपूर दिवसानंतर आलास तू पण गावाला, खूप बरं वाटलं रे मला पण.
खरंच. अरे एक नंबर.
अरे तुला माहिती आहे का आपल्या गावामध्ये काय स्टोरी झालेली ते?
हो काय?
अरे ते मागे ना असं असं झालेलं, तुला खरंच नाही माहिती?
हा, नाही मला नाही माहिती.
अरे हा काय येडा आहे काय, हा इथं बसलाय तो? याला काय, अरे हा प्रतीक आहे ना.
कोण आहे तो? हो.
चल चल चल, ह्याला बोलू, चल, ह्याला काय माहिती नाही वाटतं या स्टोरी काय.
चल. हो. कायच नाही.
अरे प्रतीक काय बोलतो, कसं आहे?
अरे शुभमदा, मी मस्त, तू कसं आहेस?
एकदम मस्त. मुंबईवरून कधी आलास?
अरे मला दोन दिवस झाले रे आलो, तू कधी आला?
मला झाले आता, मी काय गावीच असतो भाई, आपल्याला यायला लागतो.
अरे मी आत्ताच तीन वर्षानंतर आलो ना.
अरे ऐक, तुला माहिती ना आपल्या गावात काय झालेलं ते?
काय झालं रे?
अरे तो बाबा एकदा आलेला आपल्या गावात, त्याची स्टोरी तुला माहिती नाही काय?
नाही, कुठली स्टोरी?
असा एकटा बिकटा फिरू नको इकडे, इकडे काय कालोखात ना बसलेस तू?
हो. मग
अरे मला जरा कॉलेजचं काम होतं, मी जरा नेट मध्ये नेटमध्ये येऊन बसलो मग. म्हणजे काय स्टोरी काय जरा सांग मला, मला आयडिया नाही त्याची.
अरे नेटवर्क, चल तुला तुला आम्ही सांगतो, तुला आधी इथं नको बसू रात्रीचे आता बारा वाजले.
अरे नाही सांग, इथं काय, इथे एवढं काय नाही, कुठं काय, मी एवढं आता दोन दिवस फिरतोय.
अरे तुला नाही माहिती, ते भरपूर वर्षापूर्वी झालेली आहे. भावा तू चांगला तरुण पोरगा आहे, समजून घे काय आहे ते इकडे.
अरे नाही, कुठलं भूतबीत काय नसतं आपल्या इकडे.
अरे केतन तूच सांग ह्याला, ह्याला
मग तुला अरे सांगतो तर समजून घे.
म्हणजे काय झालेलं मला सांग, असं काय झालेलं? समजा इथं काय नाही, तू सांग मला, मी दोन दिवस इथे फिरतोय.
अरे हा ऐकतच नाही, ह्याला कसं समजेल आपण सांगू ते.
अरे ऐक रे.
अरे पण असं काय तर झालं असेल ना, म्हणजे कोणाला तरी मारलंय, काय झालंय, म्हणजे असं काय झालं
अरे भावा आम्ही आता तुझ्याशिवाय मी दोन वर्ष जास्त बघितलेत ना, माझा ऐक तुला काय जे बोलतोय ते मी, आणि चल.
असं म्हणजे काय, किती वाजता कोण काय तुला किती वाजता कोण दिसलं?
अरे हा ऐकण्यातला नाही, जाऊ दे, चल तू बस इथेच, बस इथेच,
बस.
बस काय नाही, काय.
चल रे केतन.
हा.
अरे याला आपण सांग आपण सांगतोय तर त्याला समजतच नाही, त्याला हा स्वतःचाच खरा करतोय, त्याला जेव्हा समजेल तेव्हा समजेल.
ते समजतच नाही, काय करू आता. करत.
चल.
काय यार शुभम असं का बोलून गेला असेल तो? त्याचा एवढा अंधश्रद्धेचा विश्वास कधीच बसायला लागला. आज एक काम करतो, आता किती वाजलेत? ते बारा वाजलेत ना. आज मी रात्रभर जागा राहतो आणि गावात फिरतो, बघू कुठं कोण मला दिसतो का. आज शुभमचा अंधश्रद्धेचा विश्वास उडवून टाकणार मी. तर आज राऊंडच मारतो गावात. जाऊन बघतो जरा कुठली स्टोरी आहे ते. शुभमला एवढा घाबरलेला वाटत होता, अंधश्रद्धेचा विश्वास बसत होता. तर असं वाटतं कोणतरी मागून चाल चालतोय. पान पडला.
अरे प्रतीक, तू अजून जागा आहेस?
हो.
अरे तुला बोललेलो ना तिकडं.
अरे तू तुला मी बोललो ना मी पूर्ण आज जागा राहीन म्हणून. आणि बघीन असलं कुठली तू भूत दिसत ते वाडीतली कोण बोलेलस तू, कुठला तुला बुवाचा.
अरे अरे असं अरे असं जाऊ नको, तुला सांगतो ते बुवाची काय ते.
अरे हा, ती मला आज ऐकायची ते, तू सांग काय बोलत होतास ते.
हे बघ, ती खूप जुनी गोष्ट आहे, दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तेव्हा मला ती समजलेली. तर मी तुला ती सांगतो, नीट ऐक.
हा
तू असं समजू नको मी तरुण आहे, मी कुणाला घाबरत नाही, पण ही गोष्ट घडलेली आहे, तुला मी सांगतो ते नीट ऐक.
हा बोल ना.
कारण तू दोन वर्षानंतर गावाला आलेस. तर ती गोष्ट अशी अशी होती.
अरे तर ती गोष्ट अशी.
हम्म, बोल.
तर एका काली म्हणजे तेव्हा आपल्या गावात एक बाबा होता. त्याला ना आपल्या गावात जे जे घडलेत ना सगळ्या गोष्टी माहिती होत्या. म्हणजे काय इथं आहे, तो सगळ्यांना सांगायचा की बाबा तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, तिकडे असं. ही आपली पोरा कसली हे आलं की कधी ऐकतच नाही की तिकडे जाऊ नको करून. तर ती गोष्ट माझ्या बाबांनी सांगितलेलं मला, म्हणजे ती दो भरपूर वर्षापूर्वीची आहे, पण मला दोन वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं. तर अशीच पोरं आलेली मुंबईची, ती ते पण कसली आतरंगी, तू कसा कसा आतरंगी, तुला सांगतोय तर तुला समजत नाही, तशी ती. तर ती आतरंगी पोरा, तो बोलत होता तिकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका. तर ही मोठी मोठी ना, ती बघायला गेली की कोण आहे तिकडे, चल आपण जाऊ बघूया, कोण आपण जाऊया बघू. तर तो पहिलाच पोराला आणला, त्याला दिसला, तो बोलतोय बाबा मला कोणतरी दिसला, कोणतरी दिसला. पण ही पोरा काय ऐकतायत, कोण नाही, बघू कोण काय होईल तो होईल बोलतायत.
मग त्याचा काय झाला?
मग तो आपला संतोष तो खालचा, त्याला इथं टाकला ना उलटा उलटा टाकला नाही तो नवीन बांधलेत ना संरक्षण तर त्याच्यावर लटकवला.
पुढं आपल्या नदीत?
आणि तरी पण त्या बाबांनी सांगितलं ना की पोरांनो तिकडे पुलाकडे जाऊ नका, तुला माहिती आहे पुलाकडे काय झालंय?
नाही, फुलाचा नाही, मला काय आयडियाच नाही.
बाबा तू नको जाऊ, तुला मी सांगतोय माझा आई. पुलाकडं त्या माणसाला लटकवला, पोराला, एका पोराला खाली झोपवला. तुला माहिती नाही या गोष्टी,
नाही मला काय, मी तुला काय बोलू, तीन वर्षानंतर आलोय आणि असं असं मी असा वि- विश्वास पण नाही बसू शकत.
म्हणून तुला सांगतोय. मला पण विश्वास नाही बसत, पण विश्वास ठेवावा लागतो. कोणतरी आपला जाणता माणूस आपल्याला सांगतो या गोष्टी, तर आपल्याला विश्वास ठेवायलाच पाहिजे ना.
हम्म.
ऐक, असं पुढं कधी करू नको. कोण जाणता माणूस सांगताय तर त्याचा ऐक तू.
काय रे शुभमदा.
आता बडबडत.
अरे केतन चल, तू काय घाबरला सगळं बघून वाटत घाबरचा, आपण लघवीला जाऊन येऊ. अरे चल, कुठे घाबरतोस, चल काय ना, चल चल, मी मी जाऊन येतो यासोबत,
काय चल.
हा लवकर या.
आणतो परत याला, चल. काय तू पण विश्वास ठेवतोस त्याच्यावर.
अरे सतीश, तू इथं?
हा बघ शुभम, काय काय आलं असं का? हो.
मग केतन सोबत कोण गेला?
केतन, मी तू मला बोललास ना ते अंधश्रद्धा वगैरे, तू बाबा मी फिरत होतो.
अरे मग आता मग आता केतन सोबत कोण गेला मग लघवीला?
केतनचं मला नाही माहित. अरे शुभमदा, किती मला घाबरवशील अजून. अरे काय नसतं, बस ना, आता अंधश्रद्धा दाखवली, सोड, मी जातो घरी.
तूच आहेस का?
अरे मीच आहे, मीच असं, माझा दुसरा कोण असणार? सोड, जाऊ दे. मी काय बोलतो तुला, तू जे बोलत ना ते भूताची स्टोरी, ते सांग ना मला.
पण केतन कुठं आहे?
अरे केतन मला खरंच नाही माहित कुठे आहे केतन. अरे माझ्यासोबत केतन कुठे आला? तू मला अंधश्रद्धाबद्दल बोल.
अरे आता केतनला लघवीला घेऊन गेलास तू.
अरे शुभम दादा, मला तू किती घाबरवणार आहेस? मी तीन वर्षाने आलो म्हणजे असं थोडी ना. म्हणजे काय झालं नक्की सांग तुम्हाला, कसली स्टोरी मला आता ऐकायची, सांग जरा.
नाही,
अरे जाऊ दे, तुला विश्वासच नाही. जाऊ दे, मी जातो झोपला, चल.
केतन कुठं आहे सांग पहिला.
अरे केतन मला खरंच नाही माहिती.
जा झोप जा.
चल, जातो मी.